रोजच्या नवीन घडामोडी बघत रहा आपल्या Pushpawanti News channel. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस. प्रदेश काँग्रेस सचिव डॉक्टर मोहम्मद नदीम यांचा अभिष्ट चिंतन सोहळा उत्साहात संपन्न. खासदार संजय देशमुख यांची प्रमुख उपस्थिती, तर महाविकास आघाडीच्या नेत्यांची उपस्थिती. दिनांक सात जुलै रोजी नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा प्रदेश काँग्रेस सचिव डॉक्टर मोहम्मद नदीम यांचा डॉक्टर मोहम्मद नदीम मित्र परिवारातर्फे अभिष्ट चिंतन सोहळा डी एन कॉम्प्लेक्स सभागृह येथे कार्यकर्ते व विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या साक्षीने अत्यंत उत्साहात पार पडला. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय खासदार संजय भाऊ देशमुख, तर प्रमुख उपस्थितीत पुसद अर्बन अध्यक्ष तथा राष्ट्रवादी प्रदेश सरचिटणीस शरद भाऊ मैंद, शिवसेना जिल्हाप्रमुख प्रवीण शिंदे, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अनुकूल चव्हाण, शहर अध्यक्ष माजी नगर परिषद उपाध्यक्ष doctor Akil Memon, Mahendra Kawale, S C C L Congress जिल्हाध्यक्ष माजी नगरसेवक गवळी सर, शासकीय कंत्राटदार हाजी रियासत अली हे होते. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांची समायोजित भाषणे झाली. सत्कार मूर्ती डॉक्टर नदीम यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. नंतर भव्य दिव्य केक कापण्यात आला. नियोजित पुसद शहरातील वेगवेगळ्या प्रभागात कार्यकर्त्यांकडून फटाक्याची आतिषबाजी करत केक कापून दुपारपासून तर रात्री अकरा पर्यंत वाढदिवसानिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. दिवसेंदिवस डॉक्टर मोहम्मद नदीम यांच्या चाहत्यांतर्फे सतत होणाऱ्या कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल डॉक्टर मोहम्मद नदीम यांनी कार्यकर्ते व चाहत्यांचे आभार मानले. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीकरिता डॉक्टर मोहम्मद नदीम मित्र परिवाराने अथक परिश्रम घेतले.
डॉक्टर साहेबांचा आज अडुसष्टावा वाढदिवस, जन्मदिवस. त्या जन्मदिनी मी माझ्यातर्फे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, पुसद अर्बन बँक, भारती मैन पतसंस्था व सर्व माझ्या मित्रमंडळीतर्फे सर्वप्रथम त्यांना जन्मदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना कल्पना आहे की मागील तीस वर्षापासून पुसदचं नगरपालिकेचं राजकारण हे पुसदच्या दोन व्यक्तींचा उल्लेख केल्याशिवाय कधी पूर्ण नाही झालं.
एक ज्या आपल्या हयात नाही स्वर्गीय सतीश भाऊ भयास आणि डॉक्टर नदीम साहेब पुसद नगरपालिकेच्या संपूर्ण कामकाजात सदैव या दोन्ही मंडळीचा वावर राहत होता. कधी ते नगरसेवक राहत होते, कधी नगरसेवक राहत होते, परंतु राजकारण विरहित कोण्याही पक्षाचा माणूस असला तर त्यांचं काम करण्याचं का त्यांचं काम करण्याची हातोटी या दोघांमध्ये होती. तसे डॉक्टर नदीम साहेब यांचं नाव आम्ही आमच्या शालेय जीवनात आणि कॉलेजच्या जीवनात ऐकून होतो. दोन हजार दोनच्या निवडणुकीमध्ये जेव्हा सर्वप्रथम मी बँकेच्या निवडणुकीमध्ये उभं राहिलो आणि डॉक्टर साहेबाला आमच्या विरोधात उभं राहायचं काम पडलं आणि ती निवडणूक पार पडल्यानंतर निवडणूक संपली, विरोध संपला हे तत्व त्यांनी ठेवलं आणि फोन करून आम्हाला सांगितलं की निवडणुकीपुरता आमचा तो विरोध होता, यानंतर पुसद अर्बन बँकेमध्ये तुम्हाला काहीही काम पडलं तरी मी सदैव तुमच्या मदतीसाठी तुमच्यासोबत सदैव आहे. आणि आज आपण डॉक्टर नदीम साहेबांच्या जन्मदिवशी बघत आहात की सर्व राजकीय पक्षाचे, सर्व सामाजिक संघटनेचे, सर्व जाती धर्माचे मंडळी इथं डॉक्टर नदीम साहेबांना शुभेच्छा द्यायला इथं आलेले आहेत. आमच्या योगाजी गवळी काकांना म्हणजे वयानुसार चालायचा प्रॉब्लेम आहे, तर तरी नदीम साहेबांच्या प्रेमापोटी योगाजी गवळी काका सुद्धा स्वतःला रोखू नाही शकले आणि ते आज त्यांना जन्मदिवसाच्या शुभेच्छा द्यायसाठी आले. अतिशय जिगरबाज माणूस, मैत्री कशी निभवावी याचं उत्तम उदाहरण म्हणजे डॉक्टर नदीम साहेब आहे. मित्रांसाठी दिलेला शब्द पाळण्यासाठी कोण्याही लेवलला जाऊन ते आपल्या मित्रांची, आपल्या सहकाऱ्यांची मदत करतात आणि कधीही त्यामध्ये ते मागे हटत नाही. आणि अतिशय दिलखुलास, जे आहे ते सरळ सरळ त्यांचं काम आहे.